श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवघरात बाळकृष्णाच्या मूर्ती शेजारी ही एक मूर्ती ठेवत असाल तर तुमची देवपूजा शंभर टक्के निष्फळच ठरणार आणि घरात वेगवेगळे दोष उत्पन्न होतात. मित्रांनो, तुम्ही कधी शांतपणे विचार केला आहे का की आपल्या घरात देवघर असूनही रोज पूजा, आरती, नैवेद्य करूनही घरात सतत अडचणी का येतात? का पैसा टिकत नाही? का आरोग्याच्या समस्या वाढतात? का घरात विनाकारण वाद होतात आणि मनाला शांती मिळत नाही? यामागे एक फार मोठं पण नकळत होणारं कारण असू शकतं आणि ते कारण म्हणजे देवघरात ठेवलेली एक चुकीची मूर्ती. आपण अनेकदा श्रद्धेने देव आणतो, मूर्ती ठेवतो, पण शास्त्र काय सांगतं याकडे दुर्लक्ष होतं आणि इथेच मोठी चूक घडते. कारण देवघर म्हणजे फक्त पूजा करण्याची जागा नसून ते घराचं आध्यात्मिक केंद्र असतं, जिथून संपूर्ण घरात सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा पसरते. शास्त्र सांगतं की देवघरात ठेवलेली प्रत्येक मूर्ती, प्रत्येक वस्तू आणि त्यांची एकमेकांशी असलेली जागा ही घराच्या नशिबावर थेट परिणाम करते. म्हणूनच आज मी तुम्हाला एका फार गंभीर आणि महत्त्वाची माहिती सांगणार आहे, जी माहिती अनेक घरांमध्ये असलेल्या समस्यांचं मूळ कारण ठरू शकते. मित्रांनो, बाळकृष्णाची मूर्ती देवघरात ठेवणं हे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण बाळकृष्ण म्हणजे निरागस आनंद, प्रेम, समृद्धी आणि लक्ष्मीला आकर्षित करणारी ऊर्जा आहे. ज्या घरात बाळकृष्ण असतो त्या घरात हसू, खेळकरपणा आणि आपुलकी टिकून राहते. शास्त्रात असं सांगितलं आहे की जो भक्त रोज बाळकृष्णाचं असते. म्हणूनच आज मी तुम्हाला एक फार गंभीर आणि महत्त्वाची माहिती सांगणार आहे, जी अनेक घरामध्ये असलेल्या मूळ समस्येचं कारण ठरू शकते. मित्रांनो, बाळकृष्ण म्हणजे निरागस आनंद, प्रेम, समृद्धी आणि लक्ष्मीला आकर्षित करणारी ऊर्जा आहे. ज्या घरात बाळकृष्ण असतो त्या घरात हसू असतं, खेळकरपणा आणि आपुलकी टिकून राहते. शास्त्रात सांगितलं आहे की जो भक्त रोज बाळकृष्णाचं स्मरण करतो त्याच्या घरात लक्ष्मी स्थिर होते आणि संकट येऊनही टिकत नाही. म्हणूनच अनेक लोक देवघरात बाळकृष्णाची मूर्ती ठेवतात. पण मित्रांनो, इथेच एक फार मोठी आणि भयंकर चूक होते, ती म्हणजे बाळकृष्णाच्या अगदी शेजारी शिवलिंगाची मूर्ती किंवा फोटो ठेवणे.
हे ऐकायला जरी धक्कादायक वाटत असलं तरी हे शास्त्रीय सत्य आहे, कारण बाळकृष्ण आणि शिवलिंग हे दोन्ही अत्यंत शक्तिशाली आहेत, पण त्यांची ऊर्जा स्वरूप वेगळी आहेत. बाळकृष्ण म्हणजे आनंद, लीला, खेळ, वात्सल्य आणि सौम्यता, तर शिवलिंग म्हणजे तपस्या, वैराग्य, संयम आणि तांडव शक्तीचं प्रतीक आहे. आणि या दोन्ही ऊर्जांचा स्वभाव एकमेकांच्या विरुद्ध आहे. जेव्हा अशा विरुद्ध ऊर्जांना एकत्र म्हणजेच शेजारी ठेवलं जातं तेव्हा घरात ऊर्जा संघर्ष सुरू होतो आणि यालाच शास्त्रात देवदोष असं म्हटलं जातं. देवदोष म्हणजे देव असूनही देवाची कृपा न मिळणं, पूजा असूनही फळ न मिळणं आणि उलट आयुष्यात अडचणी वाढत जाणं. जर बाळकृष्णाच्या शेजारी शिवलिंग ठेवलेलं असेल तर त्या घरात हळूहळू अशी लक्षणं दिसू लागतात की घरात सतत किरकोळ कारणांवरून भांडणं होतात, पैसा येतो पण हातात राहत नाही, आरोग्यावर खर्च वाढतो, मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, झोपेत अस्वस्थता येते आणि देवपूजेत मन लागत नाही. अनेक वेळा लोक म्हणतात की आम्ही देवाला मानतो तरीही आमचं काहीच नीट का होत नाही? याचं उत्तर इथेच दडलं असतं. वास्तुशास्त्रही सांगतं की विरोधी तत्वे एकत्र ठेवल्यास घरातील सात्विक ऊर्जा कमी होते आणि नकारात्मक परिणाम वाढतात. म्हणून मित्रांनो, लक्षात ठेवा, बाळकृष्णाच्या शेजारी शिवलिंग कधीही ठेवू नये, कारण यामुळे लक्ष्मी स्थिर राहत नाही, कौटुंबिक वाद वाढतात, मानसिक तणाव वाढतो आणि पूजेचा प्रभावसुद्धा कमी होतो. आता प्रश्न असा येतो की जर ही चूक आधीच झाली असेल तर काय करायचं? घाबरायचं कारण नाही, कारण शास्त्र सांगतं की प्रत्येक चुकांवर उपाय असतो. सर्वात आधी शिवलिंग वेगळ्या ठिकाणी म्हणजे घराच्या ईशान्य किंवा उत्तर दिशेला वेगळ्या पाटावर स्थापित करा आणि दररोज पाणी व बिल्वपत्र अर्पण करा. यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला शुद्ध जल किंवा दुधाने स्नान घालून पिवळं वस्त्र, तुळशीपत्र आणि माखणाचा नैवेद्य अर्पण करा आणि मनापासून क्षमायाचना करा की अज्ञानामुळे झालेली चूक माफ कर. शास्त्र सांगतं की मंत्रोच्चार ही ऊर्जा आहे आणि शुद्ध भावनेने केलेला जप कोणताही दोष नष्ट करतो. म्हणून रोज सकाळी आणि संध्याकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र श्रद्धेने जपा. तसंच बाळकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करा. फार महत्त्वाचं आहे, कारण तुळशीविना कृष्णपूजा अपूर्ण मानली जाते. जेव्हा ही चूक सुधारली जाते तेव्हा हळूहळू घरातील वातावरण बदलू लागतं, वाद कमी होतात, मन शांत होतं आणि अडलेली कामं मार्गी लागू शकतात.
श्रीमद भागवत गीता, विष्णुपुराण आणि महाभारतात बाळकृष्णाला स्वयं भगवान मानलं आहे आणि ज्या घरात त्याचं स्मरण केलं जातं त्या घरात पाप आणि दोष टिकत नाहीत. मित्रांनो, देवघर ही घराची आत्मा आहे. त्यामुळे जेव्हा ही चूक सुधारली जाते तेव्हा हळूहळू घरातील वातावरण बदलू लागतं, वाद कमी होतात, मन शांत होतं आणि अडकलेली कामंसुद्धा मार्गी लागू शकतात. श्रीमद भागवत पुराण, विष्णुपुराण आणि महाभारतात बाळकृष्णाला स्वयं भगवान मानला आहे आणि ज्या घरात त्याचं स्मरण केलं जातं त्या घरात पाप आणि दोष टिकत नाहीत. मित्रांनो, देवघर ही घराची आत्मा आहे आणि त्या देवघरात बसलेला लाडका बाळकृष्ण म्हणजे तुमच्या आयुष्यातला खरा आनंद आहे. म्हणून आजच ठरवा, बाळकृष्णाची मूर्ती योग्य ठिकाणी ठेवा, त्याच्या शेजारी चुकीची मूर्ती ठेवू नका आणि श्रद्धेने पूजा करा. असं केलं तर देवदोष नाहीसा होईल, लक्ष्मी स्थिर राहील, मुलं प्रगती करतील आणि घरात पुन्हा सुख, शांती आणि समाधान नांदेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.